Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव वीर शैव लिंगायत गवळी पंचमंडळ सागर उत्सव संपन्न. लिंगायत गवळी समाज दिवाळी पाडव्याला सगर उत्सव साजरा करतात. या उत्सवात म्हशींना सुंदर रीतीने सजवून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि त्यांच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. या उत्सवाश्रमाला सामान्य देणाऱ्या संस्कृतींचे प्रतीक आहे. चाळीसगाव येथे बहुसंख्येने समाज एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. रेड्याची म्हशीची गावातून मिरवणूक काढण्यात येते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मनीषा बैरागी.
शैव लिंगायत गवळी समाज चाळीसगाव हा आमचा पारंपरिक सण आहे. गु- दिवाळीच्या पाडव्याला हा गवळी समाज अति उत्साहात अति अति उत्साहात हा सण साजरा करत असतो. सर्व समाजबंधू सर्व समाजबंधू एकत्र येऊन आम्ही त्याच्यावर उदरनिर्वाह करतो. गाय, म्हैस, येले यांचा वर्षातून एक दिवस आम्ही हा सण साजरा करतो. आमचे ज्येष्ठ मंडळी, पंचमंडळी यांच्या नियोजनाखाली सर्व समाज एकत्र येऊन हा सण अतिउत्साहात साजरा करत असतो. गुढीपाडव्याच्या दिवस दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याला हा सण असतो. परंतु काल चाळीसगावचे माजी आमदार राजूदादा देशमुख वारल्यामुळं आम्ही हा सण एक दिवस लेट केला आणि आज तो सण आम्ही साजरा केला आहे. याला गोवर्धन पूजा असं म्हटलं जातं. श्रीकृष्णाच्या टायमापासून गोवर्धन पूजा मेन नाव हे गोवर्धन पूजा आहे.
Vande Maharashtra T V news, Gauri Bairagi, Chalisgaon.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.